नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. Jalgaon Chopda ते बूऱ्हाणपूर या अंकलेश्वर महामार्गावरील प्रवास प्रवाशांसाठी झाला जीवघेणा. चोपडा ते बूऱ्हाणपूर या अंकलेश्वर राज्य महामार्गावरील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर टाकलेला मुरूम वाहून गेला आहे. तसेच रस्त्यावर दोन ते तीन फूट असे मोठमोठाले खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमध्ये पूर्णपणे पाणी साचले आहे. वाहन चालवताना त्या खड्ड्यात गाडी पडल्यावर वाहन चालक खाली पडल्याच्या घटना घडत आहेत. प्रवाशांना आपलं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तसेच धानोरा ते चोपडा, पंचक, अडावत मार्गे वर्डीफाटा, माचला, मंगरुळ, खरद, शिरपूर कडून येताना अकुलखेडा जयेश हॉटेलजवळ, धरणगाववरून येताना निमगव्हाण ते सहकारी सुतगिरणी या रस्त्यावर मध्यभागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालवताना प्रवाशांना फारच तारेवरची कसरत करावी लागत आहे व अनेक वाहनधारकांना मणक्याचा व पाठदुखीचा त्रास जाणवत आहे. या रस्त्यावर एस टी महामंडळाचे चालक जाण्यास तयार होत नाहीत. एका महिन्यापासून पाऊस सुरू झाल्यामुळे रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली आहे. या रस्त्याची गेल्या आठवड्यात कच्चा मुरूम टाकून डागडुगी केली, पण त्याच दिवशी तो कच्चा मुरूम पाण्याने निघून गेला. खड्ड्यात डांबर नसल्यामुळे तो मुरूम पूर्णपणे बाहेर निघून गेला आणि सतत पाण्यामुळे जागोजागी मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. या खड्ड्यांमुळे रोजचे लहान मोठे अपघात होत असतात. तरी वरिष्ठांनी त्वरित लक्ष देऊन या रस्त्यावर बारीक खडी टाकून डागडुगी करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. Dhadas Maharashtra News. धन्यवाद.
नमरे.